जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद आवाज. Janta thanedar news.
Maruti Gaikwad, Vasant Shinde, doctor Ambadas, Shamrao Shinde, Swati Shinde आणि शेवटी युवक काँग्रेसचा शुभम शिंदे, प्रतिष्ठानचा अध्यक्ष राजू शिंदे, सगळे सगळे शिंदे, गायकवाड, लोखंडे, सर्व गुंजाळ, हा?
गायकवाड, लोखंडे, शिंदे आणि कोण
सर्व बंधू आणि भगिनी, आज आपण यशवंतनगरच्या वैदवाडीच्या या प्रवेशद्वाराचं उद्घाटन केलेलं आहे. अत्यंत सुंदर प्रवेशद्वार झालेलं आहे, म्हणजे देखणं म्हणावं लागेल, सुंदर म्हणावं लागेल असं प्रवेशद्वार इथे करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे ही वसाहत आहे वैदवाडीची. आपले उपसरपंचांनी खूप चांगल्या पद्धतीनं सांगितलं का इंदिरा गांधी यांनी जो 20 कलमी कार्यक्रम घेतलेला होता, त्या 20 कलमी कार्यक्रमाचा भाग होता की जे भटके आहे त्यांना कुठंतरी स्वतःचं निवासस्थान करून द्यायचं, त्या स्वतः घर करून द्यायचं, स्वतःचा भाग गाव करून द्यायचं आणि त्यांना तिथे पक्क स्थानिक करून टाकायचं. आणि देशामध्ये जिथं जिथं भटके होते त्यांना अशी जमीन वाटण्यात आली, घरं बांधून देण्यात आली 20 कलमीच्या याच्यामध्ये. आणि त्यामध्ये आपण पाहिलं विद्यानगरचा परवा कार्यक्रम केला, आज आपण यशवंतनगरचा कार्यक्रम करतो. आता तुम्ही इथले रहिवासी संगमनेर तालुक्याचे झालेले आहेत, संगमनेर खुर्दचे रहिवासी आहे आणि त्याच्या पलीकडाहून याच कार्यक्रमामुळं, इंदिरा गांधींच्याच कार्यक्रमामुळं तुम्हाला एवढी प्रतिष्ठा मिळाली. एवढ्या मोठ्या भारी गावाचे भारी माणसं असताना सरपंच पद तुम्ही घेतलेले आहेत. तेव्हा हे लक्षात घ्या, हे कोणामुळं मिळालं हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे गरीब माणसानी, की हे मिळालं इंदिरा गांधींमुळं, काँग्रेस पक्षामुळं. नाही तर आपल्या कानाने कुणीतरी काही सांगत आणि आपले डोके फिरून जातात. लक्षात घेतलं पाहिजे की ही आपल्याला जी काही किंमत आली ती काँग्रेस पक्षामुळं, इंदिरा गांधींमुळं आली. आपले घरं झाले, आपल्याला प्रतिष्ठा मिळाली, सन्मान मिळाला. किती आमचे मोठे पाटील असले तरी सवर्गे आला म्हणजे सवर्गे ये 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 म्हणायला लागले का नाही रे? हा, सरपंच ये म्हणायला लागले का नाही? हे काय एक प्रतिष्ठा. आणि शेवटी असं आहे की गोरगरीब माणसं आहे, राजकारण याच्याकरता असतं की गरीब गरीब माणसाला चांगलं जीवन कसं मिळेल याच्याकरता राजकारण असतं. सध्याचं केंद्राचं राज्याचं जे राजकारण आहे ना, ते श्रीमंताला आणखी श्रीमंत कसं बनवता येईल याच्याकरता आहे. अदानी कसा मोठा होईल, अंबानी आणखी मोठा कसा होईल, आणि मग त्याचे पैसे कसे येतील, मग त्याच्यावर निवडणुका कशा लढता येईल, म्हणून पैसे खूप यायला लागले विरोध बाजूना. पण त्याच्यातून तुमच्या अडचणी पुढे वाढत जाणार हे लक्षात ठेवा.
रमेश भाऊला विनंती
पुन्हा गुलामगिरी आणण्याचा प्रयत्न त्यांचा, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांनी एकीनं राहिलं पाहिजे. एकीनं भक्कम राज्यघटना इथं आता चांगल्या पद्धतीनं सांगितलं की शेवटी आंबेडकरांनी जी राज्यघटना दिली, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तिच्यामुळं आपण आहोत, लोकशाही आहे, तिला जपायचं काम आपलं आहे, हे लक्षात ठेवा. शेतकरी मंडळीनं सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे की विकासाची वाटचाल करत असताना संगमनेर तालुक्यात संस्था आपण चांगल्या चालल्या म्हणून दूध संघ आहे म्हणून दुधाचं बरं आहे, साखर कारखाना आहे म्हणून ऊसाचं बरं आहे. मागे आठवत असेल शेतकरी मंडळीला की 5 आणि 6 साली पाऊस महाराष्ट्रात झाला, पण तुम्हाला सुद्धा पैसे आले होते का सततच्या पावसानं पिकं गेले म्हणून? आलते का नाही रे? शिरापूरला आलते का? निमगाव टेंबीला?
मोठीला आलते सरपंच.
आता का आले नाही? आता तर खरंच कांदे गेले, पिकं गेले, सततच्या पावसावर तुमचे पैसे आले नाही. याचा अर्थ असा की सरकार कसं आहे, ते शेतकऱ्याचा विचार करतं का नाही, याच्यावर तुमचं जीवन अवलंबून असतं, हे विसरून चालणार नाही. आणि म्हणून जनसामान्याचा विचार करणारं, गोरगरिबाचा विचार करणारं, शेतकऱ्याचा विचार करणारं, युवकांना नवं प्राधान्य देणारं, युवकांना नव्या संधी निर्माण करून देणारं असंच विचाराचे सरकार असले पाहिजे. याची काळजी शेवटी तुम्ही घ्यावं लागणार आहे, सगळ्यांनी घ्यावं लागणार आहे. नाही तर अशा बनवाबनवीचा कार्यक्रम आणि असे सरकार येतील आणि आपलं खूप कठीण करून जातील, हे लक्षात ठेवा. आता जे झालं ते झालं. इथं सांगितलं की झालं, सुभाष रावांनी सांगितलं की झालं अपघात, ते रमेशराव सांगितलं, विजू तो आता उशीर आलेला दिसतो बरं का? बरोबर होते ते कपडे वेगळे आले ना तुझे आता ते. आम्ही आपले पांढरे कपडे पाहत चाललो. तर या सगळ्या याच्यातून आपण पुढं जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या सगळ्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. काही निवडणुका येतील, त्यामध्ये सुद्धा एका विचारानं आपण राहिलं पाहिजे. आपसातले वाद विसरले पाहिजे. आपसात वाद आपल्याला त्रासदायक होऊ शकतात, आपण ते विसरले पाहिजे, एकीनं राहिलं पाहिजे भक्कमपणे. वादाचा ठीक आहे, वादाचा विषय वादाजवळ. ज्यावेळेस राजकारणाचा आणि आपल्या हिताचा विषय येतो त्यावेळेस राजकारण काळजीपूर्वकच केलं पाहिजे, हे या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगेल. आपल्या वैदू समाजातल्या तरुणांचं खूप कौतुक आहे मला. आणि मी बऱ्याच वेळा रमेश शिंदेला यांना म्हणत असतो, अरे काय पोरं भारी भारी निघून राहिले तुमचे, किती व्यवसायामध्ये गेलेत, किती पैलवान झालेत, किती प्रोफेसर झालेत ना रे आपले,
वकील झाले.
वकील झाले, प्रोफेसर आहेत, हा?
इंजिनियर पण झाले.
इंजिनियर झाले, त्याचा प्रोफेसर झाला नाही?
अरे, अजून दुसरे इंजिनियर.
अजून इंजिनियर झाले. म्हणजे असं आहे की पहा केवढा मोठा बदल झालेला आहे. पण तो बदल का झाला याचा विचार केला पाहिजे आणि पुढे आणखी बदल झाला पाहिजे, तर एक चांगलं वातावरण समाजामध्ये निर्माण झालं पाहिजे, याची काळजी आपण घेतली पाहिजे. अलीकडच्या कालखंडामध्ये दोन तीन गोष्टी फार दिसत आहेत. जे ड्रग्ज म्हणतात, अंमली पदार्थ, म्हणजे एकदा गोळी खाल्ली का दिवसभर तो आपला गुंगीतच राहतो, असं सुरू झालंय. पाचवी सहावीचे पोरं सुद्धा गुंगीला जायला लागलेत. फार अवघड अवघड परिस्थिती बरं का, तुम्हाला खरं सांगतो, तुम्हाला काळजी घ्यावं लागेल. ती कसं काय इथं ड्रग्ज यायला लागले. काल काय झालं संगमनेरला, त्या कारखान्याच्या परिसरामध्ये एक जण आला आणि दुसऱ्याचा हात तोडला.
कळलं का तुम्हाला? काही ठिकाणी तर पोलिसांवर धावून गेले. आता पोलीस सर्व धावून जायला लागले, पोलीस स्टेशनला आतमध्ये मारामाऱ्या करायला लागले, तरी पोलीस काही करीत नाही. म्हणजे चाललंय काय? वाळूच्या गाड्या पळतात, मुरबाच्या गाड्या इतक्या पळायला लागल्या का धक्काबुक्की मारून माणसं मारायला लागले, तरी कोणी काही विचार करायला तयार नाही. चाललाय कुठं तालुका? तुम्ही सगळ्यांनी गंभीरपणे विचार केला पाहिजे. आणि म्हणून जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणूक असेल, नगरपालिकेची निवडणूक आपली शेजारी आहे, तुमचे खूप संबंध तिकडे आहेत, मला माहिती आहे सगळ्यांचेच, घरोघर ओळखी पाळखी आहे, मित्र आहे, नातेवाईक आहे, सगळ्यांनी नगरपालिकेला सुद्धा त्या दृष्टीने मदत करा, जिल्हा परिषदला सुद्धा खूप काळजी घ्या, जे कोणी उमेदवार येतील त्यांच्या पाठीशी भक्कम उभा राहा, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो. तुम्हाला खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि जाण्याची परवानगी घेतो.
आपले या ठिकाणी आपले आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालंय. साहेबांना मी एक विनंती करतो, साहेब आपण या मागे सुद्धा आपणच काम केलेलं आहे आणि पुढे सुद्धा आपणच, डॉक्टर जयश्रीताई असतील, आमदार साहेब आपले सतीश दादा असतील आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली आपण पुढील वाटचाल आपण असंच करणार आहोत. आणि काही मंडळी ते चुकून मुकून निवडून आले, ते आपल्या गावात येऊन दादागिरी करून काही भाषण करायला लागले. साहेब, माझी त्यांना एवढीच विनंती आहे, आपण काम करा, आम्ही काम करायला विरोध करत नाही. आपण जे साहेबांनी ज्याप्रमाणे संगमनेर तालुक्याची प्रथा मांडलेली आहे विकास करण्याची, एकमेकांवर टीका न करता फक्त विकासाच्या दृष्टीने हा समाज वैदू समाज आहे साहेब. पूर्ण महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीमधला हा समाज खूप याच्यात येतो. पूर्ण महाराष्ट्रातील जनता आपल्या वैदू समाजाच्या असतील, इतर 18 पगड जातीतील असतील, आपल्या काँग्रेसच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. पण आजपर्यंत तुम्ही तुमच्या तोंडात आपला अपशब्द कुठलाही कार्यकर्ता असो, कुठला कर्मचारी असो, कुठल्या एका व्यक्तीवरती तुम्ही आजपर्यंत टीका केलेली नाही. पण वर्ष झाले नाही, 6 महिने झाले नाही, आपण टीका करायला लागल्यात. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे, समाजाचा, भटक्या समाजाचा विकास करायचा असेल तर सर्व समाजाला एकत्र करून तुम्ही विकास करा. फक्त जातीमध्ये तेढ निर्माण करून, एकमेकांमध्ये कुरबुड्या करून जर तुम्ही जातीमध्ये भेदाभेद करत असाल मग हे विकास होणार नाही. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे सांगितलं, शिकवण दिलेली आहे, सर्व शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. मी माझ्या सर्व युवकांना, वैदू समाज असेल, सर्व 18 पगड जमाती असतील, ओबीसी समाजातील युवकांना माझी एकच विनंती आहे, येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, येणाऱ्या जेवढ्या पुढच्या निवडणुका असतील, हे काँग्रेसच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभे राहा. आपल्याला माहितच आहे, या मागे सुद्धा काँग्रेस पक्षानेच आपल्याला उभारी दिलेली आहे, यापुढे सुद्धा आपल्याला काँग्रेस पक्षच उभारी देणार आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. नामदार बाळासाहेब थोरात साहेबांचा.
वैदवाडी यशवंतनगर येथील कमानीचं या ठिकाणी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम होतोय आणि इथून पुढे आता तर चालूच आहे नगरपालिकेच्या निवडणुका. आता गणेश शिंदे विद्यमान सरपंच हे जसे बोलले त्या पद्धतीने आपण तर इथून मागं सुद्धा साहेबांच्या बरोबरच होतोय, आता सुद्धा साहेबांच्या बरोबरच आहे. जेव्हापासून साहेब हा पक्ष उभे होते तेव्हापासून आपण इथून वाजत गाजत जाऊन साहेबांना जसं मतदान केलं तेव्हापासून आतापर्यंत आपण साहेबांच्या पाठीमागेच आहोत आणि आता सुद्धा आपण साहेबांच्या पाठीमागेच आहोत. साहेबांनी जो काही उमेदवार दिलेला असेल त्या उमेदवाराला आपण प्रचंड अशा बहुमताने विजेते करणारच आहोत. पण तरी सुद्धा गणेश जसं म्हटलं त्याप्रमाणे आपण आपल्या याच्यामध्ये निमो नाका येथील शिवाजीनगर येथील वैदवाडीमध्ये आपला जो काही समाज आहे तो एक गट्टा मतदान साहेबांच्या पाठीमागे कसं उभं राहील आणि व्यवस्थित मतदान कसं करून घेते आपण सर्वांनी त्या ठिकाणी लक्ष देऊन मतदान घडवून आणायचं आहे. त्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद या ज्या काही निवडणुका होणार आहे त्यामध्ये सुद्धा आपण साहेबांच्या पाठीमागे खंबीर असं उभं राहू आणि साहेब जो उमेदवार देतील त्याला आपण चांगल्या मतानं निवडून आणून साहेबांचा जो काही आपल्या वाडीवर विश्वास आहे त्या विश्वासाला आपण पात्र राहून अशा पद्धतीने काम करू असे मी साहेबांना आपल्या संगमनेर खुर्द वैदवाडी ग्रामस्थांच्या वतीने आश्वासन देतो आणि या ठिकाणी थांबतो. साहेब आपल्या या ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका चालू असताना सुद्धा वेळात वेळ काढून आपल्या वैदवाडीसाठी या ठिकाणी आले, त्याबद्दल मी साहेबांच्या ठिकाणी पुन्हा एकदा यशवंतनगर वैदवाडीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि थांबतो.
हे प्रतिष्ठान स्थापन केलं त्यांचं कौतुक आहे राजेभाऊ तुमचं. आणि तुम्ही यशोधनशी जोडून घ्या, तुमचा टेबल यशोधनला जोडून टाका. हा हा.
आमची एक विनंती साहेब.
हे प्रतिष्ठान स्थापन केलं त्यांचं कौतुक आहे राजेभाऊ तुमचं. आणि तुम्ही यशोधनशी जोडून घ्या, तुमचा टेबल यशोधनला जोडून टाका. हा हा.
आमची एक विनंती साहेब.
थोडेसे अडचणीचे राहतात, कुठेतरी क्लार्क बिर्क सारखं करावं लागत. हा.
आमची एक विनंती आहे. आता आम्ही 40-50 वर्षापासून आपल्या काँग्रेस पक्षामध्ये काम करत आलो.
हा, क्लार्क बिर्क
तर आमची एक सगळ्या युवकांची संगमनेर खुर्दा असो, खांडगाव असो, निमज असो, धांदरफळ असो, तर आमची एक विनंती आहे की शुभमला तुम्ही झेडपीसाठी असो किंवा पंचायत समितीसाठी असो तर त्याचा सुद्धा तिकिटाबद्दल विचार करावा साहेब, अशी आमची एक सगळ्यांची विनंती आहे.
विचार करावा बस. हा, ठीक.